सेंट्रिंग कामगाराचा भर दुपारी कोयत्या निवार करून दगडाने ठेचून निर्घृण खून शोध सुरू सांगलीवाडी ते कदमवाडी रस्त्यावर भर दुपारी दत्ता सुतार वय पस्तीस राहणार इंदिरानगर या सेंट्रिंग कामगाराचा निर्घृण खून केल्याचा प्रकार उघड केला आला नसलेल्या रस्त्यावर सुतार हा मृतावस्थेत शहर पोलिसांना कळवले तात्काळ घटनास्थळी सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे हे पथकासह दाखल झाले तेव्हा रस्त्यावर गर्दी जमली होती गर्दी हटवून पोलिसांनी पंचनामा करण्यास सुरुवात केली मृत सुतार रस्त्यावरच पडला होता चेहऱ्यावर गंभीर वार झाले होते बाजूलाच एक कोयता आणि चाकू पडला होता मात्र या दोन्ही शस्त्रांना रक्त लागले नव्हते त्यामुळे हल्लेखोरांनी दुसऱ्याच हत्यारांनी खून केल्याचे दिसून येत होते बाजूलाच सुतार याची दुचाकी एम एच नऊ बी क्यू एकोणपन्नास पंच्याऐंशी पडली होती सुतार याच्याजवळ कोणतेही ओळखपत्र नव्हते त्यामुळे सुरुवातीला ओळख पटली नाही तपासात त्याचे नाव दत्ता सुतार असून तो सेंट्रिंग कामगार म्हणून काम करत असल्याचे स्पष्ट झाले पोलिसांच्या प्राथमिक तपासात हा खून अनैतिक संबंधातून झाले असल्याची शक्यता वर्तवली जात आहे त्या दृष्टीने तपास सुरू आहे खून झाला त्या परिसरात कोठे सीसीटीव्ही फुटेज आहे का हे आता तपासले जात आहे तसेच संशयितांचा शोध घेण्यासाठी शहर पोलिसांची पथके तातडीने वेगवेगळ्या भागात रवाना करण्यात आली आहेत